नेल झाले, आता काय करशील?
एवढे भारी नेल्स केले पार्लरला जाऊन ना, आता घरी जाऊन मच्छी बनवायची आहे आणि बनवायला लागणारच आहे. आता विचार करते काय घेऊ, बोंबील तर नको, बांगडे पण नको, टोल पण नको. आणि आता मी विचार केला की ना जरा लेपा दिसते आणि लेपा आहे बघा, आपल्या चॅनलवर दाखवली पण नाही ना लेपाची व्हिडिओ, तर तुम्हाला आज लेपाची मस्त की काहीतरी एक रेसिपी दाखवते. तुम्ही हा मासा खाल्लाय का नाही मला तुम्ही कमेंट करून सांगा.
चपटा पण लेप आहे का तो?
तर ही लेपा फ्राय झाली मस्त, अशी भारी झाली फ्राय आणि विदाऊट आपण तांदळाचं पीठ लावून फ्राय केले. आता मी नाही नाही मी घेते बरोबर बोंबील सुकतो कारण आज विक्रांतनी फ्राय केलं म्हणून.
जायचे मोबाईल झाले.
तर आता इथं घेतले आपण मस्त असं बोंबील.
वाव,
चला ना, अहो तुमचा बर्थडे येतोय, मग मला काय नको चांगलं दिसायला, नाही तर मग कमेंट करतील बायको का अशी दिसते <laughs> बर्थडेच्या टायमाला.
कुठं
तर मला थोडंसं स्वतःला पॅम्पर करायचं म्हणून मी आले.
पॅम्परिंग?
Yes, pampering. बघू आज टाइम कसा भेटतो तसं त्या हिशोबाने आपण करणार आहे. नंतर आपल्याला विचार केला तुझ्या बर्थडेला ना असे मस्त ट्रेंडिंगचे नेल्स करेल.
पण तू पायाला पण करून घे.
पाहायला ना, पाहायला तुम्ही ऑलरेडी माझे पण नेल्स कसे पायाचे बघ कसे केले केले होते पायाला.
जॉब.
इथं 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 बघ पायाचे बघा गाईज की कसे होते सांगा. करायची मच्छी आणि अशा हाताने मिक्स करून घ्यायची, म्हणजे कसं आहे ना, तुटणार नाही. ओके, पण याची टेस्ट पण आहे ना लय भारी लागणार आहे. आता मी याच्यामध्ये ऍड करते हे चिंच, चिंचचं पाणी आणि चिंच मी सगळं टाकते, टाकून दिली. आता याच्यामध्ये टाकणार आहे मी हा जो आपण वाटण मिक्स करून ठेवला होता ना तो बघा. तुम्ही डायरेक्ट सुकं पण टाकू शकता, पण ओलं करून टाकलं तर जरा वेगळी टेस्ट येते याला, म्हणून तुम्ही ओलं करून पण टाकू शकता. हे बघा.
आता काय करायचं? काय करायचं आता?
काय नाही, आता मी नेल्स करणार आहे.
केस धुवून घे.
केस बघ झाले, विचार करते धुवू की नको, बघते टाइमचा.
मग मला सरप्राईज काय जरा बड्डेला?
तुला बर्थडेला सरप्राईज शॉपिंग करून दिली ना
सरप्राईज तसे तर कपडे मी किती घेऊन देतो तुला.
सरप्राईज. अरे यार मी कुठं कामाला जाते रे, मी कुठं कमवते सांग बघू मला. तूच कमवतो ना, मग तूच दे ना मला पैसे.
बरं जाऊन ये जा, मी येतो जरा मित्रांना भेटून. ठीक आहे? रडते का आता?
तू मारला ना मला गपचूप.
जा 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 जा.
येशील का नक्की लवकर या, आधीच सांगते.
माझं नाव सांग, तू पैसे घेतले तर माझं नाव सांग. ठीक आहे?
नाही तुमचं स्कॅनर, तुम्हाला स्कॅनर पाठवते.
ठीक आहे, जा जा.
जाऊ का? लवकर या.
हा, जा. मग नेल झाले, आता काय करशील?
एवढे भारी नेल्स केले पार्लरला जाऊन ना, आता घरी जाऊन मच्छी बनवायची आहे आणि बनवायला लागणारच आहे. आता विचार करते काय घेऊ, बोंबील तर नको, बांगडे पण नको, टोल पण नको. आणि आता मी विचार केला की ना जरा लेपा दिसते आणि लेपा हे बघा आपल्या चॅनलवर दाखवली पण नाही ना लेपाची व्हिडिओ, तर तुम्हाला आज लेपाची मस्त की काहीतरी एक रेसिपी दाखवते. तुम्ही हा मासा खाल्लाय का नाही मला तुम्ही कमेंट करून सांगा.
चपटा पण लेप आहे का तो?
येस, त्याला लेपट्या लेपा असं काय बोलतात.
चपटी आहे,
तर आता तुम्ही ही मच्छी खाल्ले का मला कमेंट करून सांगा आणि तुमच्याकडे काय बोलतात ते पण सांगा.
जाम चपटी का?
हा अशीच असते बघ. चला आपण ही घेऊया आज. पहिल्यांदा तुम्ही मला सांगा माझे नेल्स कसे वाटले तुम्हाला? किती भारी वाटतात ना, मला खूप खूप आवडले. गाईज तुम्हाला कसे वाटले हे इथं बघा, तुम्ही घरात बघा फायनल कसे दिसतात. आपल्याला वाटतं त्यांच्या स्टुडिओमध्ये जास्त म्हणजे वेगळे दिसतात, पण तुम्ही घरी बघा आणि मच्छीवरती बघा मी ठेवते, किती सुंदर झालेत ना, मला खूप आवडले.
मच्छीचा रंग
येस, न्यूड कलर आहे, न्यूड. काय हा भारी आहे ना?
न्यूड. न्यूड.
शटअप, तू काय नाही बोलणार पुढं, पण भारी झालेत, मला खूप आवडले. तर तुम्हाला तर माहिती आहे, आपण कुठेही गेलो तरी आपण घरी येऊन तुम्हाला एक अशी मस्त रेसिपी दाखवतो. ते सिम्पल असं किंवा वेगळी असते, तुम्हाला आम्ही दाखवतो, म्हणजे दाखवतो जे आम्ही खातो ते.
जे आम्ही खातो ते दाखवतो.
हां, तर आता तुम्हाला तर मी बोलली होती की फिश घ्यायची होती, <clears throat> पप्पांना फिश रोज लागतेच. तर आपण आहे ना ही ना लेपा फिश घेतली. तुम्ही बघितलेच याचा व्हिडिओ आधीचा आहे की नाही, ज्याच्यामध्ये तुम्हाला ती ऑरेंज दिसते, म्हणजे अशी चॉकलेटी कलर टाईप दिसते, त्याच्यावरती ना साल असते ती, ठीक आहे. तर ती रिमूव्ह करतात. ती रिमूव्ह केल्याच्या नंतर ना आपल्याला ही लेपा आहे बघा अशी दिसते, मस्त दिसते, अशी व्हाईट व्हाईट एकदम भारी दिसते, एकदम फ्रेश आहे ही मच्छी. आणि तुम्हाला खरं सांगते ना, आता जो सीझन सुरू झाला ना बोंबीलचा वगैरे सगळ्या गोष्टींचा, सगळी मच्छी तुम्हाला फ्रेश भेटणार आहे. फक्त तुम्ही टायमावर जा आणि घेऊन यायचा
आणि चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, कारण आमच्या चॅनल सगळ्या प्रकारची मच्छी बघायला भेटणार आहे.
सगळ्या तुम्ही म्हणजे येस.
तुम्ही फक्त कमेंट करा कुठली मच्छी बघायची फक्त, ठीक आहे.
आणि त्या पण रेसिपी पण एकदम युनिक भेटेल तुम्हाला बघायला, सेम नाही भेटणार आहे, ठीक आहे. तर आपण आता ही करतोय आज मस्त अशी लेपा. ओके, तर लेपा आपण थोडीशी फ्राय पण करू आणि बाकीचा आपण रस्सा करू. तर रस्सा कसा बनवायचा याची तुम्हाला मी पूर्णपणे रेसिपी सांगते. चला या दाखवते साहित्य. सगळ्यात पहिला घ्यायची लेपा मच्छी. लेपा मस्त स्वच्छ धुवायची, तिची साल वगैरे काढायची आणि असे तुकडे करा, किंवा तुम्ही अख्खे छोटे असेल तर अख्खे ठेवा, पण ही खूप मोठी आहे, तुम्ही साईजच बघा, म्हणून आम्ही हे 2 तुकडे केले याचे, ठीक आहे. तर लेपा मच्छी घ्यायची. त्याच्यानंतरला तुम्हाला सांगते मी इथं काय घेणार आहे. मेन गोष्ट याच्यात घेतलं मी चिंचेचं पाणी. ओके, तर चिंचेचं पाणी मी करून ठेवलं आहे. आणि ते आपलं नॉर्मलच मसाले आपल्या घरातले, आपला आगरी मसाला, हळद आणि मीठ. आणि त्याच्यानंतर मी याच्यामध्ये टाकणार आहे वाटण, जे मी तुम्हाला बोलली होती की 25 रुपीजचा पॅकेट भेटतो. जेव्हा पण तुम्ही कुठून थकून येता किंवा पटकन तुम्हाला करायचं, पटकन कोण घरामध्ये पाहुणे आले किंवा काय सुचत नसेल काय कुठला मसाला ॲड करू कशामध्ये, तर हा मसाला घेऊन येता तुम्ही. आम्ही प्रमोशन नाही करते याचा, पर्सनली मी यूज केला म्हणून तुम्हाला सांगते. याच्यातला आपण हिरवावाला पण काळा काळा चिकन यूज केला होता, म्हणजे काळा मसाला यूज केला होता आपण. तर आता आपण हा लालवाला घेतोय. तर मी काय करणार आहे याच्यामध्ये ना हे टाकून देते 2 चमचे. ओके, 2 चमचे म्हणजे जसं तुम्हाला रस्सा लागेल त्यानुसार. मी साईडला कडे पण ठेवले तापायला. आणि आता आपण बनवते लेपा मच्छी. आता गॅस अशी तुम्हाला थोडी दिसते कारण की इथं जेवण झाले, स्वयंपाक वगैरे केलेले, सासूबाईंनी चपात्या बनवल्यात म्हणून ते असे झाले. तर आता याच्यामध्ये ना मी हे बघा हे वाटण टाकते. तर हे आपलं महाराष्ट्रीयन लाल वाटण, म्हणजे हे बघा याच्यामध्ये कांदा, खोबरा, लसूण हे सगळं याच्यामध्ये आलं. हे बघा याच्यावर सगळं दिलेलं असतं आणि कसं मिक्स करायचं ते पण तुम्हाला माहिती पडून जाईल. तुम्ही हे डायरेक्टली मार्केटमधून घेऊन या. आता मी याच्यामध्ये 2 ते 3 चमचेच टाकते, कारण की माझा रस्सा जो आहे ना तो मी थोडा कमी क्वांटिटीमध्ये करणार आहे म्हणून, ठीक आहे. त्याला टाकून ह्याला असं मिक्स करून ठेवून द्यायचं 2-4 मिनटं साईडला, ते ऑटोमॅटिक त्याचं बनून जाईल. तर आता इथं मी तेल ठेवलं आहे तापायला. तर तेलामध्ये आहे ना मी आता सांगते तुम्हाला काय काय टाकायचं, ठीक आहे. तर आपण डायरेक्टली आता ही फिश बनवतोय, त्याच्यामध्ये आज मी लसूण वगैरे कांदा काहीच फोडणीला टाकणार नाही, जसं मी तुम्हाला सांगितलं. तेल गरम झालंय, मस्त मसाला, मीठ, हळद टाकून द्यायची. बघा ओके, आणि त्याच्यामध्ये आपण टाकतो ही आपली लेपा. तिथे किती लागेल माहिती तुम्हाला? खाऊन बघा तुम्ही फक्त आणि मग मला तुम्ही बोला Riyanshi बरोबर बोलली तू, टेस्टी तर टेस्टी.
आणि मच्छी जाम प्रोटीन असतं काय, तर तुम्ही चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. मी रोज बोलत नाही, आज बोलतोय.
येस. तर चला आता ना तुम्हाला दाखवते आता काय करते मी याच्यासोबत एक्सपेरिमेंट करायची. मच्छी आणि हे अशा हाताने मिक्स करून घ्यायची, म्हणजे कसं आहे ना, ही तुटणार नाही. ओके, पण याची टेस्ट पण आहे ना लय भारी लागणार आहे. आता मी याच्यामध्ये ॲड करते हे चिंच, चिंचचं पाणी आणि चिंच मी सगळं टाकते, टाकून दिली. आता याच्यामध्ये टाकणार आहे मी हा जो आपण वाटण मिक्स करून ठेवला होता ना तो बघा. तुम्ही डायरेक्ट सुकं पण टाकू शकता, पण ओलं करून टाकलं तर जरा वेगळी टेस्ट येते याला, म्हणून तुम्ही ओलं करून पण टाकू शकता. हे बघा. ओके, बघा कसं झालं आपली ग्रेव्ही. गरज आहे वाटण बनवायची घरामध्ये.
नाही
आणि याच्यात मी थोडं अजून पाणी टाकते, कारण रस्सा खूप छान होणार आहे. याच्यामध्ये चिंच टाकले बघा, टोमॅटो पण नाही, कांदा पण नाही, मिरची लसूण काहीच नाही, फक्त तो एक मसाल्याचा पॅकेट आपला आणि घरातला आपला कुठलाही लाल मसाला, हळद मीठ बस. आणि चिंच किंवा कोकम किंवा कैरी तुमच्याकडे जे पण असेल ते तुम्ही टाकू शकता. त्याच्यात मी पाणी अजून ॲड करते. ओके, आता मी काय करणार आहे, ह्याला ना मस्त उकळी येऊन द्यायची. लेपा लगेच शिजतो, कारण की लेपा कसा सॉफ्ट असतो आणि चपटा असतो, त्याच्यामुळे तो लगेच शिजून जातो. आता मी तुम्हाला सांगते इथं मी काय करते. आता मला काय करायचं आहे, मच्छी फ्राय करायची. ओके, तर मच्छी फ्राय करण्यासाठी इथं मी लेपा घेतलेत हे. आणि ना मला ना कॉम्प्लिमेंटली म्हणजे काय झालं, मी काय बोलले होते का त्यांना की मावशी कमी करा पैसे. आणि आमच्या इथून जेव्हा मी घेते ना उलव्यामधून, तेव्हा आमच्या उलव्यामध्ये खरं सांगते ना, जे कोणी उलव्याचे बघत असेल व्हिडिओ, आपल्या उलव्याचे रेट होत नाही जसा पाहिजे तसा, जसं आपला उरणला, पनवेलला किंवा बॉम्बेमध्ये होतो मच्छीचा, बरोबर आहे, तसं उलव्यात होत नाही. म्हणून मी त्यांना काय बोलली होती, हा 200चा वाटा आहे, तर त्याला बोलली होती मी मला तुम्ही 150ला द्या. सॉरी मावशी, तुम्ही बघत असाल तर <laughs> वाटा तुम्हाला मी बोलली होती की मला तुम्ही 150ला द्या लेपांचा, तर त्या काय मला बोलल्या नाही 200लाच भेटेल, तर त्याच्यात तुला मी एक लावून देईल, ठीक आहे, त्या मला बोलल्या होत्या. तर मी म्हटलं ठीक आहे लावून द्या मला. त्यांनी मला काहीच लावलं नाही आणि 200 रुपये बोलले होते. तर मी बोलली मग माझा नवरा बोलला विक्रांत का एक बोंबील तर लावा, तिला खायचं आहे. मग ती बोलते बोंबील नाही महाग झाले. तर मी बोलले मला पण माहिती आहे, पण मच्छीचा रेट होतो. तुम्हाला पण सांगतो, तुम्ही पण जर गेलात ना तर मच्छीचा भाव करत जा, ॲटलिस्ट 20 रुपये तरी तुम्ही कमी करत जा, बरोबर ना विक्रांत?
करायचं, त्यांना परवडत देतील, नाही परवडलं नाही देणार.
नाही पण 10-20 रुपये कमी होतात.
माझं म्हणणं आहे का त्यांना परवडत असेल, त्याला स्वस्त भेटले तर देतील आपल्याला.
मग त्यांनी मला आहे ना हा बोंबील दिला आणि बोंबील तुम्ही बघा किती फ्रेश आहे. तर मी आता हा बोंबील आहे ना माझ्यासाठी फ्राय करणार आहे
तिला एकटीलाच पाहिलं म्हणून एकच मागितलं मी, ठीक आहे.
<laughs> आणि बाकीचा लेपा हे लोक खातील. चला आता लेपाला बघा मी कसा मसाला बनवून घेतलाय, कारण की आपण केले नेल्स, नवरा तर मदत करून देत नाहीये. तर मी असं ह्याच्यामध्ये ना सगळं मसाला, मीठ, हळद आणि चिंचेचं पाणी घेतलं.
कारण ते मसाला लागला तर नेल्स लगेच
तर मी त्याला बघा कशी आयडिया केली, तुम्ही पण अशी आयडिया करू शकता. नेल्स मेहंदी लावली असेल किंवा नेल्स केले असेल तुम्ही हे असं करू शकता माझ्यासारखं जे मी करते ते नक्की फॉलो करा.
दे, मी लावतो ते.
मी तुम्हाला सगळं ना युजफुल सांगते गाईज. माझ्या टिप्स आहेत ना बरेचशा ताई फॉलो करतात, त्या मला बोलतात Riyanshi तू बरोबर सांगते. आता मी काय करते, ही साईड झाली लावून, ओ my God, आता बाकीचं माझा नवरा हातानेच करेल. तसं काही नाही, आता त्याला वाटेल मी त्याला सांगते करायला, मी ह्याच्याने पण करेल. बघ किती मस्त लावलाय मसाला, कोण बोलेल का चमच्याने लावलाय? सांग ना, तू बोलू शकतो मला रे.
मी मी मी
तर गाईज, बोंबीलचं ना सीझन चालू झाले. खरं सांगते ना तुम्हाला, असे भरलेले बोंबील भेटतील खायला.
आणि बोंबील कोणाला आवडतं माझ्या बायकोसारखे, आत्ताच कमेंट करा, ठीक आहे?
तुम्ही मला उद्या बोंबील आणून द्या.
ठीक आहे, चालेल.
मस्त बोंबीलची आपण ना वेगळी रेसिपी बनवूया.
चालेल चालेल.
भरलेले बोंबील बनवूया का?
टोपली आणू का? टोपली खाशील एक?
हा, खाईन ना. मी काय म्हणते गाईज, तुम्हाला ना जर मी बोंबील मला जर भेटले समजा ना, मी जर मार्केटला गेली उद्या किंवा परवा, तर मला जर बोंबील असे भरलेले फ्रेश मोठे भेटले तर ते आणल्यानंतर मी तुम्हाला बोंबीलचे ना भरलेला म्हणजे बोंबील दाखवेल, ठीक आहे? तो आपल्या चॅनलवरती तुम्ही बघितला नाही म्हणून बोंबीलची तुम्हाला मी भुर्जी दाखवले.
तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करा आत्ताच परत.
नाही, मी दाखवेन त्यांना, आवडतात त्यांना.
हां, मग सांगत काय ना?
आता त्यांना टाईम नसेल, बिझी असतील.
मग मी विचारतो तर काय चुकीचं करतोय?
तू बरोबर विचारतो.
मग
तर आता मी ह्या सगळ्या याला मसाला लावून घेते आणि फ्राय करते. तर ही लेपा फ्राय झाली मस्त, अशी भारी झाली फ्राय आणि विदाऊट आपण तांदळाचे पीठ लावून फ्राय केले. आता मी नाही नाही, मी घेते बरोबर.
जायचे बोंबील खाली.
बोंबील तुटतो कारण आज विक्रांतनी फ्राय केलं म्हणून. तर आता इथं घेतले आपण मस्त असं बोंबील आणि हे बघा लेपाचा रसा किती सुंदर झालाय, ते छान दिसतं बघा.
वाव.
आणि वरतून आपण बोंबीलवर टाकू कोथिंबीर. वाटते की नाही हॉटेलसारखी? सांगा फक्त, खरं बोला.
गाईज बघा, तुम्हाला कशी वाटते? भरलेलं वाटतं की नाही? फिश थाली वाटते मला.
फिश थालीचंच ताट आहे.
हं?
मग ही माहिती आहे लेपा किती महाग भेटते गोव्याला. आणि रस्सा पण मस्त झालाय आणि अप्रतिम. आता मला असं झालंय तर दिसतो ते एवढा सुंदर. असं मी लेपा कधी खाते आणि बोंबील तर माझा फेवरेट आहे ऑलवेज. तर तुमच्या घरी आज काय बनवलं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला लेपाची सिम्पल रेसिपी कशी वाटली ही पण कमेंट करून सांगा. आणि नेक्स्ट रेसिपी लवकरच येईल तुम्हाला भारीवाली एकदम. ती तुम्ही केली की नाही मला माहीत नाही, पण मी तुम्हाला नक्की दाखवेन. बाय.